अकोल्यात नकली नोटा चलनात, व्यापाऱ्यांमध्ये खळबळ. अकोला जिल्ह्यात नकली नोटा चालविणारे रॅकेट सक्रिय. अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागात सर्रास ह्या नकली नोटा चालवल्या जात असून ह्यामागे फार मोठे रॅकेट कार्यरत असल्याने त्याचा शोध घेणे स्थानिक पोलिसांना एक प्रकारे आव्हानच आहे. मूर्तिजापूर हे शहर राष्ट्रीय महामार्गावर असल्याने देशभरातील अवैध धंदे करणाऱ्यांना या शहराची माहिती असू शकते. तर ट्रक चालकांच्या माध्यमातून नकली नोटांचा हा गोरखधंदा या मार्गावरील ढाबे व किरकोळ व्यावसायिकांच्या माध्यमातून चालवला जात असल्याची शंका आहे. पोलिसांनी या दृष्टीने संबंधित लोकांची गुन्हेगारी पार्श्वभूमी शोधल्यास नक्कीच हे रॅकेट पोलिसांच्या हाती लागू शकते. गेल्या काही दिवसांपूर्वी VC 526052 या क्रमांकाची 100 रुपयांची व 4 CV 835011 या क्रमांकाच्या 50 रुपयांच्या नोटा येथील अपर्णा मेडिकलचे संचालक डॉक्टर जगदीश कडू यांच्याकडे आढळून आल्या, तर दुसरी 500 रुपयाची नोट किराणा व्यावसायिक गोरख मोरे यांना प्राप्त झाली. हुबेहूब खऱ्या नोटेसारख्या दिसणाऱ्या आणि त्यावर नोटेचा नंबर व भारतीय रिझर्व्ह बँक असे अंकित केलेल्या या सर्व नोटा आहेत. या नोटा महिलांकडून चलनात आणल्या जात असल्याचे संबंधितांचे म्हणणे असून तसे CCTV चित्रीकरणही समोर आले आहे. सदर महिला चेहऱ्यावर रुमाल अथवा स्कार्फ बांधून दुकानात गर्दी बघून या नकली नोटा चालवित असून असे प्रकार यापूर्वी सुद्धा घडल्याने यामागे नकली नोटा चलनात आणणारे रॅकेट महिलांकडून चालविल्या जात असल्याची शंका आहे. ही नकली नोट हातात घेऊन बारकाईने निरीक्षण केले असता नोटेचा कागद दर्जाहीन असून पारदर्शक भागातील महात्मा गांधींचे चित्र गायब आहे. त्याचबरोबर नोटेमध्ये भारत इंडिया लिहिलेली चमकदार तार सुद्धा दिसून येत नाही. या नकली नोटा खऱ्या नोटात मिसळून सफाईदारपणे किंवा गर्दीच्या वेळी चलनात आणल्या जात असल्याने नागरिकात व व्यापारात एकच खळबळ उडाली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Murtijapur, Akola.